हॅलो, माझा ना गॅस संपला आणि तो खूप कमी कमी चालत होता. म्हटलं मग मी सहज चालू करून बघितलं, म्हटलं बघू खिचडी भात होतो का, तर झाला. मी घाई घाई काय केलं, तेल टाकलं आणि तेलामध्ये जिरे मोहरी टाकली. तर तेल खूप जास्त तापलं आणि तापल्यानंतर बघा जिरे मोहरी पण एकदम काळे झाले आणि भूक तर खूप लागली होती. आणि मग घेतलं तसं गरम गरम खायला. अर्धा कच्चाच आहे बघा, थोडंसं पाणी बघशाल तुम्ही, अर्धा कच्चाच आहे, तरी तो छान लागतोय, मस्त लागतोय. का मस्त लागतोय? कारण भूक लागली आहे म्हणून छान आणि स्वादिष्ट लागतोय. आता पोट भरू द्या थोड्या वेळानं, तुम्हाला हा भात चांगला लागणार नाही <laughs> आणि तुम्ही खाणार पण नाही. आता पोटात काय नाही म्हणून ते चांगलं लागतंय. पोट भरलं तुम्ही खा बरं, नाही खाणार. नंतर म्हणशाल मी कसा हा भात खाल्ला असं काय माहिती एवढा बेसूर. असं असतं, भूक लागल्यावर माणूस काही पण खातं आणि भूक लागल्या माणसाला काही पण आवडतं, कच्चं पिच्चं सगळं चालतं. खरं आहे का नाही? तसं छान लागतंय म्हणा. <laughs> बघू आता.